बघा, ताईनं भाऊया घातलीय, बायती घातलीय आणि मी ताईया घातलीय.
तुम्ही नेताय, नेतासोबत असं घ्यायला लागलं. हा, ही एकदम मस्त मूर्ती आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे नवीन एका व्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आता मम्मी पप्पा सगळेजण गावात गेलेत आणि आज मी घरातून व्लॉग सुरू करत आहे. आणि चला, मला भूक लागली खूप, काय आहे बघू आपण जेवायला. हो का मित्रांनो, हे सगळं तेजश्रीनं आज आवरलंय जा नीट थोडंसं. बघूया काय आहे जेवायला. बटाट्याची भाजी, इकडे पण काय तर आहे दिसतंय की ग. ही काय आहे? ये बाबा, वांग्याचा वास येतोय. वांग म्हणलं की ना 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 वांग जमत नाही मला. बटाट्याची भाजी आणि चपाती. यसने सगळ्या निघलेत म्हणले आता रुक्मी, आणि त्यांना खायला टाकून घेते. आता संध्याकाळ झाले, पूर्ण अंधार होत आलाय. आणखीन पप्पा मम्मी आले.
ये.
काय करताय काय करताय?
गाईला म्हणलं फेकवा वाड्या लय चिकन चिटकुनी करायला घेऊ अशी करती म्हणून म्हणलं दे पाय देते फेकून अशी वाड्या.
हो का, एवढी भांडी असणार आहे रुक्मिण आज. रुक्मी उठाओ, चलो.
ए पुरी थांबा, कोण कोण धुऊ लागणार?
धान.
कोण कोण धुऊ लागणार?
मी दासूया.
बाय तर काही करूच लागत नाही. बघ तोंड कसं करते.
तुम्ही असं म्हणता म्हणून मी करत बी नाही तुमच्या.
मग तू करू लागत जा ग.
मी करत बी नाही तुझ्यासोबत.
हा मग ते आम्ही म्हणतोय ना, तू काहीच करू लागत नाही. धरू लाग गाई बघू कशी करते.
तिला तू लाड करते.
कधी लाड गेला.
ए हिचा पण लाड कर ग नक्कीच माझ्या. चल,
दोघींना पण समानच करते. तीच तुम्हाला देते, मी काय करू?
मी पण तिघींना समान लाड करतो, पण कोणाला दिसत नाही
तुला ताय गाई काल धू लागत होती. थंडीत तसल्या मी धू लागली तुला.
मग चल म्हणते मी पण आता.
ग. उचल हा उचल.
मम्मी
तसं नाही,
हालू नको गाय.
तसं नाही.
अगं हाय माझा एवढं एवढं सचिव तर ओके ओके नीट नीट हा. मम्मी तुम्ही तसंच थांबायचं. हात दे, हात असा वर, ती पण हात वर. हा आता पोज मध्ये लय भारी. ना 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 असं नको.
हे वरडाय नसतं. आम्ही हात नाही वर केला, आउट आहे मग असा. हा हाय अगो बाई ह्यांचा
हॅलो ए बाय मुलके
शबाश नेता, आमचा नेता उभा राहिला. कशी उभा राहिली ती. हा हा एकदम मस्त मस्त टच. मी एकटीच नाही त्याची. कसा चला आपण सेल्फी घेऊ त्याच्यासोबत एक. अहो तुम्ही नेताय हो, नेता तुम्ही नेताय, नेतासोबत असं गेला का? हा ही एकदम मस्त मूर्ती आहे.
प्लीज.
ओ वय म्हण ना.
तुला ओव्हर म्हणू गाई ओव्हर,
काय मुई चाचू बघा ताई दिन आता मुईते सॉरी चाचू बाया ताईनं घातली
गाय मला म्हणते ओव्हर.
आणि भाऊ भाऊ पण उभा आहे.
गाय रुक्मिणीला ओव्हर म्हण, मला ओव्हर म्हणायसाठी लय हात दुखायला लागला आता, लय उशीर झाला.
ताय हो वय म्हण,
गाय म्हण की रुक्मिणीला ओव्हर पाच मिनिटासाठी.
ताय हो वय
गाय स्टॅच्यू भाव ओव्हर. मला आता भांडी घासत धरा. बाळा ओव्हर, गाई ओव्हर, समधी ओव्हर.
सगळ्यांना त्याच्या तुम्हाला तिघींना असेच थांबा फक्त. बायाला ओव्हर, गाईला ओव्हर, कारण की ह्यांची चूक नाही. आता ही वरती, ही इकडं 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 ताट. हा असेच थांबतो आता.
भाऊ चाचू बघा ताईनं भाऊया घातली बाईते घातली आणि मी ताईया घातली.
हा त्या खुर्ची आणली. हा
हात नाही नसतं.
किती चांगली बहीण आहे. असं केलंय का माहित आहे का? कारण की बाळ म्हणत होतं मगापासून मला मूर्ती घाला, मला STATUE घाला, त्याच्यामुळं मग ते STATUE घातलं आणि बसवलं पण. का तर आम्ही कुणी घातलं तर हात वरती करायला लावाल, पाय वरती करायला लावाल, काय पण करायला लावू शकतो. त्याच्यामुळं तिनं आयडिया केली, तिच्या बहिणीला वाचवलं. ह्यांचं आणखीन भांडी घासायचं चालू आहे आणि ह्या आणखीन पण पप्पा आल्यात, पण हिनं आणखीन त्याचीवर बायाला तो ओव्हर म्हण, त्याचं तीन तारखेचं भाषण आहे, बायाला ओव्हर म्हण काय.
हो वय बाया.
जा की भाषण पाठ कर लवकर तीन तारखेचं. मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल तर फ्रीच आहे सबस्क्राईब करायला तर सबस्क्राईब पण करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.
अगं माझे कान.